मालवणमधील राजकोट किल्ल्यावर 8 महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण झालेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा सोमवारी मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे कोसळला. या दुर्दैवी घटनेला या स्मारकाची उभारणी करताना झालेला भ्रष्टाचार आणि सरकारचा निष्काळजीपणा आणि हलगर्जीपणा जबाबदार असून त्याच्या निषेधार्थ लातूर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने दिनांक 27 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन करण्यात आलंय. यावेळी लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, रविशंकर जाधव, कैलास कांबळे, दौडप्पा मिटकरी, प्रवीण सूर्यवंशी, सुंदर पाटील कव्हेकर, इम्रान सय्यद, सुभाष खोडके, ॲडव्होकेट देविदास बोरुळे पाटील, प्राध्यापक प्रवीण कांबळे, जालिंदर बर्डे, गोविंद देशमुख, बाळासाहेब देशमुख, आसिफ बागवान, आयुब मणियार, तबरेज तांबोळी, हमीद बागवान, रामस्वामी, पुनीत पाटील, धनंजय शेळके, अमित जाधव, प्राध्यापक MP Deshmukh, Kunal Wagaj, सुलेखाताई कारेपूरकर, सायरा पठाण, कमलाताई मिटकरी, लक्ष्मीताई बटनपूरकर, ॲडव्होकेट विजयकुमार गायकवाड, विकास वाघमारे, ॲडव्होकेट अंगदराव गायकवाड, ॲडव्होकेट शरद देशमुख, ॲडव्होकेट गोपाळ बुरबुरे, मनोज देशमुख, अक्षय मोरुळे, अकबर माडजे, अभिजित इगे, बालाजी झिपरे, विष्णुदास धायगुडे, नानासाहेब जाधव, भाऊसाहेब भडीकर, पिराजी साठे, पवन सोलंकर, सिराजभाई शेख, पवनकुमार गायकवाड, फारुख शेख, संजय सुरवसे, करीम तांबोळी, आसिफ मणियार, धनराज गायकवाड, अमोल गायकवाड, राजू गवळी, सुनीताताई डांगे, शोभा ओहाळ, मीनाताई टेंकाळे आदींसह काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.